कर्म प्रधान देवता प्रवाह रूपा श्री Ganga Godavari देवता समन्वित सच्चिदानंद सद्गुरु देवताभ्यो नमः. पुण्य पुण्याहं दीर्घम आयुः अस्तु इति भवन्तः ब्रुवन्तु. पुण्यं पुण्याहं दीर्घमायुरस्तु निर्विघ्नमस्तु. सुमुखश्चैकदन्तश्च कपिलो गजकर्णकः लम्बोदरश्च विकटो विघ्ननाशो गणाधिपः धूम्रकेतुर्गणाध्यक्षो भालचन्द्रो गजाननः. द्वादशैतानि नामानि यः पठेत् शृणुयादपि विद्यारम्भे विवाहे च प्रवेशे निर्गमे तथा संग्रामे संकटे चैव विघ्न देवं शशिवर्णं चतुर्भुज प्रसन्नवदनं ध्यायेत् सर्वविघ्नोपशान्तये. सर्वदा सर्वकार्येषु नास्ति तेषाममङ्गलम्. येषां हृदि स्थो भगवान् मङ्गलायतनं हरिः. तदेव लग्नं सुदिनं तदेव ताराबलं चंद्रबलं तदेव विद्याबलं दैवबलं तदेव लक्ष्मीपदे ते स्मरामि. अभीप्सितार्थसिद्ध्यर्थं पूजितो यः सुरासुरैः. सर्वविघ्नहरस्तस्मै गणाधिपतये नमः. सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणि नमोऽस्तुते. लाभस्तेषां जयस्तेषां कुतस्तेषां पराजयः. येषां देवर्ष्यामो हृदयस्थो जनार्दनः. यत्र योगेश्वर कृष्णो यत्र पार्थो धनुर्धरः तत्र श्रीर्विजयो भूतिर्ध्रुवाणि धर्मतिर्मम. सर्वेष्वारम्भकार्येषु त्रयस्त्रिभुवनेश्वराः. देवादिशब्दनसिद्धिं ब्रह्मेशान जनार्दनः. विनायकं गुरुं बालं ब्रह्म विष्णु महेश्वर सरस्वतीं प्रणम्यादौ सर्व कार्यार्थसिद्धये. काठावर उभे असलेल्यांनी हातामध्ये पाणी घ्यायचे, जे लांब उभे त्यांनी हात जोडून संकल्प सांगितल्याप्रमाणे उच्चारण करायचे. तिथिर्विष्णु सदावारो नक्षत्रं विष्णुरेव च योगस्य करणं विष्णु सर्वं विष्णुमयं जगत्. अद्य पूर्वोच्चारित वर्तमाने गुण विशेषण विशिष्टाया शुभ पुण्यतिथौ. सर्वांनी आपल्या गोत्राचा उच्चार करायचा आहे. आपल्या म्हणायचं आहे, यजमानः सपरिवारः सबांधवः अहं मम आत्मनः श्रुती स्मृती पुराणोक्त शास्त्रोक्त वेदोक्त फल प्राप्त्यर्थं Ganga Godavari कपालेश्वर प्रभु रामचंद्र देवता सच्चिदानंद सद्गुरु देवतानां निरंतर कृपा प्रसाद संपादनार्थं अस्मिन् पुण्याहे प्रवाहरूपा Ganga Godavari देवतायाः सायं पूजन महारार्तिक्यं कर्म करिष्ये. हातामधलं पाणी सोडून द्यायचं आहे. हात जोडून गणपती बाप्पाचं ध्यान करायचं आहे, नमस्कार करायचा आहे. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. श्रीमन्महागणाधिपतये नमः. ध्यायामि, प्रार्थनापूर्वकं नमस्करोमि. गंगां प्रार्थयेत. नमामि गंगे तव पादपङ्कजं सुरासुरैर्वन्दितदिव्यरूपं भुक्तिं च मुक्तिं च ददासि नित्यं भावानुसारेण सदा नराणां या गतिर्योगयुक्तानां मुनीनाम् ऊर्ध्वरेतसा सा गतिः सर्वजन्तूनां गौतमी तीरवासिनां. दृष्ट्वा गोदाशतं पापं स्पृष्ट्वा जन्मशतत्रयं स्नात्वा जन्मसहस्रेषु हन्ति गोदा कलौ युगे. सगळ्यांनी म्हणायचंय गोदावरी महाभागे महापातक नाशिनी धर्म अर्थ काम मोक्षाणां फलदात्री नमोस्तुते. पंचवट्या विशेषेण गोदा दक्षिणवाहिनी श्रीरामचंद्र प्रसादेन भक्तिमुक्ती प्रदायिनी गोदावरी नमोस्तुते. गंगा गोदावरी नमः. ध्यायामि. गंधाक्षतपुष्पाणि परिमलमंगलद्रव्याणि समर्पयामि. अहिरिव भोगैः परचेति बाहुञ्जाय हेतिं परिबाधमानः हस्तगनो विश्वां वयुनानि विद्वान् पुमान् पुमापुंसं परिपातु विश्वतः. ॐ भूर्भुवः स्वः श्री गंगा गोदावर्यै नमः. पुष्पं समर्पयामि, धूपं समर्पयामि, दीपं समर्पयामि, मिष्टान्न नैवेद्यं समर्पयामि, पूगफलताम्बूलं दक्षिणां समर्पयामि, नमस्करोमि. सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणि नमोस्तुते. नमो देव्यै महादेव्यै शिवायै सततं नमः. नमः प्रकृत्यै वदरायै नियता प्रणतास्मता. या देवी सर्वभूतेषु मातृरूपेण संस्थिता. नमस्तस्यै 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 नमो नमः. दृष्ट्वा द्वादशलिङ्गानि नरो यत्फलमुश्नुते तत्फलं शतदा प्रोक्तं कपालेश्वरदर्शनात्. ब्रह्मानन्दं परमसुखदं ज्ञानमूर्तिं द्वन्द्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमचलं सर्वधी साक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तन्नमामि. स्तुतिपाठं प्रार्थनापूर्वकं नमस्करोमि. हातामध्ये पाणी घ्यायचे. अनेन यथाशक्ती संकल्प पूजनेन प्रवाहरूपा गंगा गोदावरी देवता प्रियतां मम. कृष्णार्पणमस्तु.
सर्वांना कहार परिवारातर्फे निवेदन करण्यात येत आहे की आरती झाल्यानंतर अर्धा तासाचा सत्संग सोहळा समोर ठेवलेला आहे. स्टेज मांडलेले आहे, तिथे गुरुमाऊली आणि सर्व संत, त्याचबरोबर सगळे स्वामी भक्त यांचा तिथे सोहळा होणार आहे अर्धा तासाचा. आरती झाल्यावर सर्वांनी तिथे यावं. सर्वांना विनंती आहे, इकडे उजव्या हाताला जे उभे त्यांनी गुरुजींच्या मागे उभे राहा. 5 फूट जागा सर्व आरतीचे, आता आरतीचे जे मुख्य पुजारी आहे त्यांच्यासाठी मोकळी जागा करायची आहे ती. सर्वांनी मागे व्हा. आरतीच्या वाती उडतात आणि वातीचं उडाने एखाद्याच्या वस्त्रावर जर ती आरतीची वाती पडली तर तो अनर्थ होतो. म्हणून सर्वांना विनंती आहे की या टेबलापासून 5 ते 6 फूट सर्वांनी मागे व्हायचं आहे, टेबल मोकळे ठेवायचं आहे. कोणी टेबलाजवळ थांबू नका, आता दगडून नाही, टेबलापासून मागे व्हा. तिथे लोक उभे मागे मागे व्हा, मागे मागे व्हा सर्वांनी. सर्वांनी टेबलापासून मागे व्हा. चप्पल बूट ताबडतोब बाहेर काढा. चप्पल बूट, चप्पल बूट मागे काढा. अरे इकडे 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 मागे काढा, मागे मागे काढा.
मला त्याच बाजूला नाही. समोर जाऊ का मी? त्या बाजूला त्या तिथून मला जमेल.
लाईव्ह दाखवायचं.
नाही रे, माऊलीचा पण आहे. चला काका.
लगेच लावून राहिले.
हा ना, तिथं उभं राहायला जागा नाही.
आरती जायला होत नाही.
आलो.
सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्न खचित करा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभा तो गरा, झुणती नूपुरी चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणिवर वंदना, सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा वाट पाहे सदना, संकटी पावावे निर्वाणी रक्षावे, सुरवर वंदना. जय देव जय देव जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
सरिता आली शंकर जगी ब्रह्माची होळी प्रगटा देखुनी कुशावता त्र्यंबक राजा तो शकुनी चालली दंड काढ वाहे नंद चक्र तीर्थी, वाहे नंद चक्र तीर्थी, मग ये नाशिक पंचवटी, मग ये नाशिक पंचवटी, रघुपती तेथे करीत असती, दक्षिण आहे विकासाची, आरती गोदा मातेची, पावन बुद्ध गौतमीची. सीतारामेश्वर स्थान पावन पंचवटी महिमा अगाध क्षेत्राचा, काशी गंगाधिक साचा, अरुणा वरुणा गोदेचा, संगम गमतो मौजेचा, करिता मार्जन या तीर्थी, करिता मार्जन या तीर्थी, ब्रह्मादिक हत्या जाती, ब्रह्मादिक हत्या जाती, साक्षी शिव गौतम मूर्ती, होळी दधीची पापाची, आरती गोदा मातेची, पावन बुद्ध गौतमीची. सुरम्य श्री गोदा तीर, निरुपम घाट मनोहर, श्यामले असती सुंदर, महंत सुरवर मोहर, श्री यशवंत मामलेदार, श्री बालाजी यदुकुल, सुंदर नारायण हरीचे, सुंदर नारायण हरीचे, तैसे कपालेश्वराचे, तैसे कपालेश्वराचे, आणि रामेश्वर प्रभूचे, घंटानारो शंभूची, आरती गोदा मातेची, पावन बुद्ध गौतमीची. मधुरा सुशीतल जलधीचे, करुणामृत रस जैसाचे, दर्शन स्पर्शन वासान, अथवा करिता संस्मरण, देई इह पर सद्गतीला, कल्पलता समजी सकला, तव तट अंकावरी माते, तव तट अंकावरी माते, पयसे व्हावे नित वाटे, पयसे व्हावे नित वाटे, हेची सुभग जगी मोठे, मुकुट गामिनी गंगेची, आरती गोदा.
मातेची पावन रूप गौतमीची. कीर्तन नामाचा जळ जेथे होई निरंतर. सज्जन संगतीचा लाभ दुर्लभ तो येथे. जप तप यज्ञादिक करीती पावन धन्य जगी. अपार महिमा माऊलीचा, अपार महिमा माऊलीचा, वर्णिल कशी मम वाचा, वर्णिल कशी मम वाचा. पुरवदळा पुरा माझा, करीचे सेवा जननीची. आरती गोदा मातेची, पावन रूप गौतमीची. आरती गोदा मातेची, पावन रूप गौतमीची. आरती गोदा मातेची.
एक माझा पण काढ रे. ए, चप्पल काढा ना तिकडं, चप्पल काढा जा, चप्पल काढा तिकडं.
करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि.
थांब थांब थांब, त्या तिथं काढा. इकडे आहे ना कोणतरी, तू काढ असं, मी इथं बसतो.
मङ्गलं भगवान् शम्भुः, मङ्गलं वृषभध्वजः, मङ्गलं पार्वतीनाथो, मङ्गलाय तनोहरः.
झाला का?
सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणि नमोऽस्तुते.
अथ मन्त्रपुष्पाञ्जलिः. ॐ जग्नेन जग्नमयजन्त देवास्तानि धर्माणि प्रथमान्यासन्। ते हनाकं महिमानः सचन्त यत्र पूर्वे साध्याः सन्ति देवाः. ॐ राजाधिराजाय प्रसह्यसाहिने नमो वयं वैश्रवणाय कुर्महे. समे कामान् कामकामाय मह्यं कामेश्वरो वैश्रवणो ददातु.
श्रवण कोणतं नाही जन्म नाही ना घेणार आहे.
कुबेराय वैश्रवणाय महाराजाय नमः.
श्रवण कोणतं घेणार? नाही जन्म नाही ना.
ॐ स्वस्ति. साम्राज्यं भोज्यं स्वराज्यं वैराज्यं
लिंक आहे का डायरेक्ट लाईव्ह आहे?
लाईव्ह आहे.
लाईव्ह आहे ना?
पारमेष्ठ्यं राज्यं महाराज्यमाधिपत्यमयं समन्तपर्यायी स्यात् सार्वभौमः सार्वायुष आन्तादापरार्धात्. पृथिव्यै समुद्रपर्यन्ताया एकराडिति. तदप्येष श्लोकोऽभिगीतो मरुतः परिवेष्टारो मरुत्तस्यावसनं गृहे. आवीक्षितस्य कामप्रेर्विश्वे देवाः सभासद इति. ॐ विश्वतश्चक्षुरुत विश्वतो मुखो विश्वतो बाहुरुत विश्वतस्पाद संबाहुभ्यां दमपि संवक्त्रैर्द्यावा भूमि जनयन् देव एकः. ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात्. नानासुगन्धपुष्पाणि यथा कालोद्भवानि च पुष्पाञ्जलिर्मया दत्तो गृहाण परमेश्वर. ॐ भूर्भुवः स्वः भगवते श्रीसाम्ब सदाशिवाय नमः.
आणि तिकडून असं जोरात येतंय त्या मागं निघून
मन्त्रपुष्पाञ्जलिं समर्पयामि.
या इथं फ्लो आहे ना, तिथं जायला पाहिजे ते असा विषय आहे.
नमस्करोमि.
करा सर्वांनी. यानि कानि च पापानि जन्मान्तरकृतानि च तानि तानि विनश्यन्ति प्रदक्षिणं पदे पदे. अन्यथा शरणं नास्ति त्वमेव शरणं मम. तस्मात् कारुण्यभावेन रक्ष रक्ष परमेश्वरी. मंत्रहीनं क्रियाहीनं भक्तिहीनं सुरेश्वरी.
पूजितं मया देवी परिपूर्णं तदस्तु मे. आवाहनं न जानामि न जानामि तवार्चनं पूजां चैव न जानामि क्षम्यतां परमेश्वरी. सर्वांनी म्हणा, गतं पापं गतं दुःखं गतं दारिद्र्य एव च आगतः सुख संपत्ती पुण्योहं तव दर्शनात्. विद्यावंतं यशस्वंतं लक्ष्मीवंतं जनं कुरु, रूपं देहि जयं देहि यशो देहि विशो जहि. बन्धानं सुपदारक्षं मार्गं क्षेमकरी तथा राजद्वारे महालक्ष्मी विजया सर्वदा स्थिता.
पाय.
गंगा गोदावरी देवताभ्यो नमः. प्रार्थनापूर्वकं नमस्करोमि. हातामध्ये पाणी घ्या. हे पहा, सर्वांनी समोर दिवे लावलेले. कहार परिवारातर्फे सर्वांना आवाहन करण्यात येत आहे की आता तिथे प्रवचनाचा पण कार्यक्रम होणार आहे आणि शेकडो दिवे समोर लावलेले आहेत. सर्वांनी हे करत असताना आपल्या कपड्याची काळजी घ्यायची, दिव्यापासून लांब राहायचंय. हातामध्ये पाणी घ्या. एतानि यत्र गंध पुष्प धूप दीप नैवेद्य फल तांबूल दक्षिणा प्रदक्षिणा अनया पूजया गंगा गोदावरी देवता प्रीत्यर्थम सायं पूजन महाआराधित्य खेद कर्मणा भगवान श्री गंगा गोदावरी देवताभ्य प्रियतां मम.
हो.
सोडून द्या पाणी, अजून एकदा पाणी सोडून द्या. तत्सद कृष्णार्पणमस्तु, तत्सद ब्रह्मार्पणमस्तु. सर्वांनी हात वर करून गंगेचा जय जयकार करा. Ganga Godavari माता की, सियावर रामचंद्र की, पवन पुत्र हनुमान की, भारत माता की, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की, अपने अपने कुलदेवताओं की, अपने अपने गुरु परंपरा की, अपने अपने माता पिताजी की, सभी तीर्थों की, धर्म की, धर्म की, अधर्म का, अधर्म का, प्राणियों में, प्राणियों में, विश्व का, विश्व का कल्याण हो.
जय. जय हो. विनाशो. संवारो. संवारो. कल्याण हो. कल्याण हो.
नमः पार्वती पते.
श्री पते श्री हर हर महादेव.
आर्य सनातन वैदिक हिंदू धर्म की, गौ माता की, संपूर्ण विश्व में हिंदू धर्म की.
सनातन वैदिक हिंदू धर्म की जय. जय. जय.
नमः पार्वती पते हर हर
पते हर महादेव.
गौ माता की.
जय.
गो हत्या बंद हो, भारत माता की एक मिनिट, कहार परिवार के सूचना देतात ते तुम्ही ऐका.
जय.
जय श्रीराम. सुरगाणा येथील प्रति अक्कलकोट असणाऱ्या आपल्या त्या मठाचे मठाधिपती आणि आमचे महंत भक्तिचरणदासजी महाराज यांच्या वतीनं समोरच्या स्टेजवर सत्संगाचा कार्यक्रम ठेवला आहे.
दादू. हॅलो. हा, बोला ना. हा, गोदा आरती नाशिक.
सर्व स्वामी भक्त, सर्व धर्मभक्त, धर्मसेवक यांना विनंती आहे की त्यांनी तिथे प्रस्थान करायचे त्या स्टेजच्या समोर.
ऍक्टिवाची घरी हो. सरक रे, जाऊ दे, जाऊ दे. थांब, मी करतो फोन.
जय जय श्रीराम.
हा, फोन लावतो.
दिवे फक्त तिथे सांभाळायचे. सर्वांना विनंती आहे की मठाधिपतींच्या वतीने तिथे सत्संग ठेवला आहे.
देव जय.
त्या सत्संगाचा एक अर्धा तास आपण लाभ घ्यायचा आहे.
स्टेज जवळ जेवढ्या लोकांनी चपला काढल्या सर्व चपला तिकडे घेऊन जा, दुसऱ्या साईडला घ्या लवकरात लवकर.
कोणाचा आवाज आला? गजू जरा
मिलिंद.
लावून देऊ का?
सारे तीर्थ धाम आपके चरणों में, हे गुरुदेव प्रणाम आपके चरणों चरणों.